रोड आमच्या हक्काचा, रोड आमच्या हक्काचा, रोड झालाच पाहिजे, सिमेंटीकरण झालंच पाहिजे, सिमेंटीकरण झालंच पाहिजे.
मी लक्ष्मीकांत गुंडराव दोपटे, राहणार सायकी, चांपा, हळदगाव, परसोडी, दुधा, उमरा आणि खापरी इथपर्यंत इतका रस्ता खराब झाला आहे की गेल्या पाच ते सहा वर्षापासून आम्ही सतत निवेदन देऊन राहिलो आहे आणि निवेदन दिल्यानंतरही आम्हाला एवढंच सांगण्यात आलं आहे की यावर्षी होणार, पुढल्या वर्षी होणार, ऑक्टोंबरमध्ये होणार, असं सांगत सांगत आम्हाला आता पंधरा ते वीस वर्ष होऊन राहिले की आम्ही याआधी पण निवेदन दिले आहे, पण आता पाच ते सहा वर्ष झाले आम्ही कंटिन्यू निवेदन दिले आहे. तर या रस्त्याची स्थिती इतकी खराब आहे की चांपा, हळदगाव, परसोडीपर्यंत जात जाताना एक एक ते दोन दोन फुटापर्यंत असे गड्डे झाले आहे की त्या गड्ड्यामध्ये पाणी साचून राहिलेलं आहे आणि पाणी साचून राहिल्यानंतर आप आम्ही जे बाईकवाले जे आहे, टू व्हीलरवाले जे आहे ते मागून जातात आणि तिथे कुठे पाणी आणि कुठे गड्डा हे समजून येत नाही आणि तिथे ॲक्सिडेंट होऊन राहिलेले आहे. आता मागेच एक तिकाडीची एक महिला, गरोदर महिला, ते डिलिव्हरीसाठी तिला नागपूर नागपूरला नेण्यात येत होते, तर आतमध्येच परसोडीपर्यंत येता येताच त्यांना तिथेच त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. तर आम्ही आता कुठपर्यंत सहन करणार? आता आमची सहन करण्याची शक्ती हे संपली आहे. आणि जसे आता मागच्या वेळेस आमदारसुद्धा आमदार साहेबसुद्धा आले होते, त्यांनी पण आम्हाला सांगितलं, सगळे आम्हाला सांगू सांगू इथून चालले गेले, पण अजूनपर्यंत या रस्त्याची स्थिती जे आहे ते आहेच.
याला काय समजा? माझा प्रथम परिचय शशिकांत मेश्राम, माझं गाव वेलसाखरा आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता, बहुजन समाज पार्टी. माझं गाव ह्या रस्त्यां ह्या ह्याच रस्त्याला असल्यामुळे मला पूर्ण ह्या गाव गावातील सर्व माहिती आहे. कारण शासन हे झोपलेलं आहे, शासन झोपलेलं आहे आणि ह्या ज्या गावं आहेत बावीस गावावरती शासनाचं लक्ष नाही. त्यांना माहिती आहे की यातून सर्वात जास्त महसूल जनरेट होतो. ह्या ज्या खदानी आहेत, क्रेसर आहे, त्याच्यापासून ज्या जो पैसा जनरेट होतो ते सर्वात जास्त होतो, पण ह्याच गावावरती त्यांचं लक्ष नाही आहे. जे महसूल मंत्री आहेत, जे पालकमंत्री आहेत बावनकुळे साहेबांना वारंवार आम्ही त्यांना भेटलो. मागील आता कमसे कम पंधरा दिवसापासून आम्ही कले कलेक्टर साहेबापासून तर सर्व जेव जेव काही प्रोसेस आहे आम्ही सर्व केली, पण आम्हाला फक्त आश्वासन भेटत आहे. पहिले आम्हाला चाळीस करोड रुपये मिळाले, त्यांनी सँक्शन करायचे सांगितले, त्यांनी आम्हाला लेटर दाखवलं. त्याच्यानंतर ऐंशी करोड रुपयाचं कालच आम्हाला एस डी ओ साहेबांनी आम्हाला लेटर दाखवले की ऐंशी करोड रुपये आपल्याला या रोडसाठी सँक्शन होणार आहेत, पण अजून काही झालेलं नाही. पण कधीपर्यंत जे समस्या आहेत, मागच्या वेळेस मी स्वतः ट्रकचा गिट्टीचा ट्रक मी स्वतः रस्त्यावर येऊन आपण पगरवलेला आहे. जे मुलांची बस थांबलेली होती त्या बससाठी मुलं शाळेत लेट झाले तरी आम्ही तो गिट्टीचा ट्रक, मुरमाचा ट्रक रस्त्यावर बु बुजवून तो क्लिअर केला. त्याच्या अगोदर पण आम्ही आंदोलन केले. डी पी जैन कंपनी ज्या कंपनी आहे त्या रस्त्यावरती बसचा अर्धा ट्रक म्हणजे पुरा टायर त्या ट्रकमध्ये फसतो, दोन दोन दिवस ते बस निघत नाही. इथला जो वातावरण बघता तुम्ही आता चांप्यापासून तर हे अकरा किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे, खैरी आहे, सायकी आहे, हडदगाव परसोडी आहे, डवा आहे, ह्या सर्व परिसर तुम्हाला एवढ्या भयंकर स्थितीमध्ये आहे की नागपूर जिल्ह्यात किंवा पुऱ्या महाराष्ट्रात बघाल तरी हे गाव, हे हा जो रस्ता आहे तुम्हाला दिसून येईल की किती खराब झालेला आहे. पण प्रशासनाचं अजून बी या रस्त्याबद्दल लक्ष नाही आणि ते वेधून घेत नाही. मागील ज्या खदानी होत्या ह्या पाचगावला होत्या, पण त्या खदानी या ह्या परिसरात येऊन बसल्या. पण आता मी एका यादवजी म्हणून खदानवाल्या त्यांच्यासोबत बोललो, त्यांना म्हटलं की आम्हाला जे पाहिजेत म्हणजे रोड जेव्हा शांसन होईल तीन चार महिने लागणार, पण आम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये जो बारा किलोमीटरचा रोड आहे, अकरा किलोमीटरचा रोड आहे, तो आम्हाला त्वरित तुम्ही सुधारणा करा, त्याच्यावरती चुरी टाका, त्याच्यावरती रोलर घुमवा, त्याच्यावरती पूर्ण हे करा, त्याच्यानंतरच आम्ही हे करू. पण त्यांनी ते ऐकायला तयार नाही. त्याला म्हटलं की तुम्ही येऊन आम्हाला फक्त पाच मिनिटासाठी भेट द्या, पण काही त्यांचं उत्तर नाही. जे
स्थानिक स्थानिक प्रशासन जसं प्रायव्हेटिकमध्ये जिल्हा परिषद आहे, त्यानंतर खनिकर्म अधिकारी आहे, या मग जिल्हा कलेक्टर साहेब आहेत, यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांचं काय म्हणणं?
त्यांचं फक्त आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन, बाकी काही नाही. फक्त आम्हाला सांगतात की ऐंशी करोड शांसन झाले, चाळीस करोड शांसन झाले, अगदी काही वेळात आम्ही ते तुम्हाला लेटर देऊ, पण काही ते करू शकत सकू सक करू शकू नाही राहिले. त्यासाठी आम्ही जोपर्यंत रस्ता बनणार नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू आंदोलनाच्या स्वरूपातून, शांततेच्या स्वरूपातून आम्ही आंदोलन करत राहू.
बावनकुळे साहेबांचं काय म्हणणं यावर?
बावनकुळे साहेबांचं कालच म्हणणं झालं, म्हणजे त्यांच्यासोबत ढगे साहेब बोलले, त्यांना पण आश्वासन दिलं आहे की बा आम्ही लवकरात लवकर, माझं लक्ष आहे त्या ह्या रस्त्यावरती. मला सांगा बावनकुळे साहेब, बीजेपीची सरकार दहा वर्षापासून आहे, दहा पंधरा वर्षापासून आहे. इथे प्रॉपर बीजेपीचे आमदार सुधीर पारवे, खा राजू पारवे आणि जे खासदार होते तुमाने, त्यांनी आतापर्यंत ह्या लक्षावर ह्या रस्त्यावरती लक्ष का बरं दिलं नाही? त्या रस्त्यावरती का बरं लक्ष नाही? आता जे विद्यमान आमदार आहेत संजयजी मेश्राम, त्यांची सरकारच नाही, त्यांच्याजवळ फंड कुठून येणार आणि ते कुठून शासन करणार? तरी आमची मागणी आहे की बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री असून त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याबद्दल लवकरात लवकर डिसिजन घ्यावं, कारण आता येणाऱ्या दिवसात पंधरा दिवसात शाळा चालू होणार आहे आणि येथील बावीस गावाचे जे मुलं आहेत उमरेडला शाळेत जातात किंवा चांप्याला जातात किंवा इथून नागपूरला जातात, या सर्व मुलांचं एज्युकेशन खराब होत आहे. तुम्ही बघता इथे जाण्यासाठी बस नाही आहे, ट्रकामध्ये जाऊन महिला प्रवास करतात. तुम्हाला आताच दादांनी सांगितलं एका महिलेचं डिलिव्हरी या रस्त्याने झटक्यामुळे ते मुला मूल दगावला. ह्या सर्व गोष्टी आहेत. जर आम्ही हा ह्या दो एक दोन महिन्यामध्ये जर हा रोड शांसन झाला नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्ता रोको, ज्या हायवेवरती रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
ढगे साहेब,
शेतकरी क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष या गावच्या कडे माझी शेती आहे. माझी शेती बर माझी शेती या गावात असल्यामुळे मला या रस्त्याने अनेकदा जावं लागते आणि मी बघितलं की काही वर्षापासून जेव्हापासून या भागामध्ये खदानी आले तेव्हा हा आमचा साधारणसा रस्ता जिल्हा परिषदेचा होता.
शेतीबद्दल नको सांगा तुम्ही.
साहेबांसोबत तुमचं काय बोलणं झालं त्यावरती आम्हाला
बावनकुळे साहेबांना एक तारखेनंतर आम्ही पाठपुरावा केला. त्याच्या अगोदरही चार पाच वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून या गावचे प्रगतिशील विद्यार्थी आणि प्रगतिशील नेते त्या ठिकाणी बावनकुळे साहेबांशी आणि अत्या प्रशासनाच्या अनेक लोकांशी संबंधित निवेदनं देत होते. या एक तारखेला त्यांना मी कळवलं आणि त्यांनी चार तारखेला मला फोन करून सांगितलं की तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला आणि कलेक्टर साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी मायनिंग ऑफिसर गोंडाला बोलवलं आणि गोंडाला बोलवल्यानंतर तो थातूर मातूर आश्वासन द्यायला लागला लागला. त्यावेळेस माननीय कलेक्टर साहेबांनी त्यांना रागावले व त्वरित भानुसे साहेबांना मीटिंगला बोलवलं आणि भानुसे साहेबांशी चर्चा करून त्यांनी सांगितलं की चाळीस कोटींनी काम चालणार नाही, हा ऐंशी कोटीचा प्रस्ताव पाठवा. आम्ही बावनकुळे साहेबांना त्याच वेळेस फोन लावला. बावनकुळे साहेबांनी सांगितलं का मी सगळे निर्देश त्यांना दिलेले आहे, तुम्हाला सांगतो ऐंशी कोटीचा रस्त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सांगितलं तुम्हीच पदाधिकारी, तुम्ही सँक्शन करण्याचे प्रयत्न का बरं करता, तुम्ही आम्हाला सांगा, अन्यथा आमचं आंदोलन या भागामध्ये चालत राहील. या गावचे संतप्त नागरिक आंदोलन करत आहे, आम्ही आज शांततेने आंदोलन करत आहे. आंदोलनाच्या रूपरेषा वेगवेगळ्या वेळेस सांगण्यात येईल, तोपर्यंत सांगण्यात येईल जोपर्यंत हा रस्ता तयार होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन हे सतत चालत राहील. प्रशासनाला याची जाणीव लवकरात लवकर घेतली तर आमच्या ग्रामस्थाचे व प्रशासनाचेही वेळ जाणार नाही.
दादा, तुम्हाला काय वाटतं की जसं अगोदर चाळीस कोटी, आता ऐंशी कोटी, दोन हजार तेवीसला शासन झालं पण बनलं नाही, तर तुम्हाला काय वाटतं की कुठं ना कुठं बेजबाबदारपणा या मग जाणून बुजून हा रस्ता न बनावा असं त्यांचा उद्देश वाटतोय का? आणि यामागे त्यांचा काय स्थानिक लेवलचे अधिकारी या मग शासनाचा जो काही काही हेतू पुरस्कार असू शकतो काय?
मला तर असं वाटते की आता जसं आता याच आमच्या साईडला कमसे कम आता वीस ते पंचवीस क्रेशर आहेत, तर इकडे येऊन कोणताही अधिकारी असं नाही की आला आणि चेक केलं आणि क्रेशरवर जाऊन बघितलं आहे. आणि आम्ही तर आता हा विचारच केला की जेव्हापर्यंत फंड हा पास होत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन जसं आहे तसं आम्ही चालू ठेवणार.
ते सर्व फक्त ते जेव्हा इलेक्शन असतो तेव्हा इथले जे आमदार आणि खासदार किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती जेव्हा येतात तेव्हाच तिथे लक्ष देतात आणि आश्वासन देतात की मी हे करीन, ते करीन, ते करीन, पण ह्या गावावर कुणाच्याही राजकीय पक्षाचा इथे ह्या गावावर लक्ष नाही. ह्या गावातील राजकीय पक्षाचे मोठे मोठे नेते आहेत, पण यांचंसुद्धा ते राजकीय पक्ष बी जे पीचे जे सरकार आहे, इथले ढोपटे साहेब बी जे पीचे आहेत, स हे सरपंच साहेब बी जे पीचे आहेत, पण वरिष्ठ लेवलवरती यांची सुद्धा सुनावणी नाही. म्हणजे यांच्यावर कुठलाही भरोसा नाही किंवा या लोकांना तो न्याय देण्यासाठी ते सक्रिय नाहीत. आणि आम्ही जर मी सांगतो तुम्हाला, आता जिल्हा पर-, परिषद आणि पंचायत समितीचे चुनाव आहेत, आम्ही इथे बहिष्कार ठेवणार आहोत. पुऱ्या बावीस गावामध्ये एकाही गावामध्ये वोटिंग मतदान होणार नाही जोपर्यंत आमच्या रोड शांसन होणार नाही, आमच्या रोडचं काम होणार नाही.
मी स्वप्नील ढगे, शेतकरी क्रांती सेनेचा अधिकारी कार्याध्यक्ष. माझा शासनाला एक प्रश्न आहे की एकीकडे आपण समृद्धी एक्सप्रेस नागपूरपासनं मुंबईपर्यंत सातशे एक किलोमीटर पंचावन्न हजार करोड इतके मोठे मोठे प्रकल्प करतो, दुस आणि दुसरीकडे गावकऱ्यांसाठी एक दहा किलोमीटरचा रस्तासुद्धा सिमेंटीकरण होत नाही. आज इथे सगळं जसं माझ्या सभासदांनी सांगितलं, आज इथे इतका त्रास होतो आहे गावकरी लोकांना, शेतकरी लोकांना. इथे शाळेसाठी बससुद्धा येत नाही. लेडीज लोकांना ट्रक ड्रायव्हरसोबत बसून ट्रकमध्ये बसून दुसरीकडे जावं लागतं, सगळीकडे जावं लागतं, बाजारात जावं लागतं. इतका त्रास असतानाही कोणाचाही शासनाचं अजिबात या गावाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, दुसरा एक्सप्रेस हायवे बनतो आहे शक्तीपीठ नागपूर ते गोवा, आठशे दोन किलोमीटर, त्र्याऐंशी हजार करोड रुपये. आणि हे सगळं सुखसोयी फक्त शहरी लोकांसाठी का बरं असायला हवे? गावकऱ्याचे गावकरी लोकांनी काय चुकीचं केलेलं आहे? गावकऱ्यांनी नुसतं या रोडवरची धूळच खात बसावी का? हा प्रश्न माझा शासनाला आहे. आणि त्याकरिता आम्ही सगळे मोठे मंत्री अधिकारी लोकांना भेटलेलो आहे. त्यांनी आम्हाला फक्त आश्वासन दिले की हे ऐंशी करोडचं काम रोड बनेल, पण आम्हाला लेखी स्वरूपात मंजुरी हवी आहे. तोपर्यंत हे आंदोलन चालत राहील, चालत राहील आणि चालतच राहील.
आजच्या आंदोलनाला उपस्थित सर्व मान्यवर, आजूबाजूतून आलेले सर्व मंडळी ज्यांना त्रास होते या क्षेत्राच्या, आता संदीप भाऊ बोलले, शशिकांत भाऊ, का जिल्हा परिषद हे ते निवडणुका या इथे जे ज्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. जसं माजी जिल्हा परिषद सुनीता संजय ठाकरे यांनी ह्या जेव्हा या सर्कलच्या जिल्हा परिषद सदस्य असताना कोणत्या वर्षी किती पाठपुरावा केलेला आहे याच्या अगोदर आता सहा महिन्या आठ महिन्याच्या अगोदर मी तिन्ही सरपंचाला फोन केले, हळदगाव, परसोडी आणि सायकी.
हे तहसीलदार साहेब इथं चव्हाण साहेब उपस्थित आहे, तिथं सर्वांना बोलवून सर्व पूर्ण क्रेशरवाल्यांना बोलवलं, मीटिंग लावली या रस्त्याबद्दल. एकही सरपंच आलेला नव्हता, तरी आम्ही तिथे मीटिंग घेऊन चव्हाण साहेबाच्या उपस्थितीत या रस्त्याची जिथपर्यंत रस्ता मंजुरी होत नाही तिथपर्यंत डागडुगीच्या जबाबदारी चव्हाण साहेबाच्या समोर सर्व क्रेशरवाल्यांनी घेतलेली होती. रस्ता मंजुरीसाठी केव्हाचे प्रस्ताव दिलेले आहे, चाळीस हजार चाळीस कोटी, वीस कोटी, ऐंशी कोटी. आम्ही त्यांना म्हटलं का आम्हाला पहिले वीस कोटी तरी द्या, नंतर वीस द्या, टप्प्याटप्प्यामध्ये द्या, कारण इथून जाणारे विद्यार्थी आणि शेतकरी हे इतके त्रस्त झालेले आहेत का त्यांचे जीवन जगणे मुश्किल झालेलं आहे. आम्ही त्याच्या प्रतिनिधित्व ज्या या क्षेत्राचे जे करतो, आम्ही पाठपुरावे केलेले आहे आणि पाठपुरावे चालूच आहे. नाही तर इथे अधिकारी वर्ग आलेला आहे, त्यांनी इथे त्याचा जबाब द्यावं का किती दिवसापासून पाठपुरावा करत असताना आजपर्यंत हे खदानवाले धंदा करते, आम्हाला धंद्याला विरोध नाही, त्यांनी धंदा करायला पाहिजे आणि इथल्या रोजगार इथले जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना रोजगार मिळते, काही व्यवसाय चालतात, आम्हाला व्यवसायाबद्दल बोलायचं नाही, पण त्यांची जी जबाबदारी क्रेशरवाल्यांनी घेतली होती या रस्त्याची, जिथपर्यंत रस्ता सिमेंटीकरण होणार नाही तोपर्यंत ह्या रस्त्याची डागडुगीची जबाबदारी सर्व क्रेशरवाल्यांनी क्रेशर मालकांनी घेतलेली होती, ती ते पूर्ण करत नाही.
क्रेशर मालकांची.
मी मी जेव्हा त्यांना मीटिंग लावली तेव्हा त्यांनी दोनदा ह्या रस्त्याची डागडुगी झालेली आहे, झालेली आहे का नाही?
हो, फक्त डागडुजी झालेली आहे,
डागडुगी झालेली आहे ना?
फक्त डागडुडी झाली आहे, रस्ता कधी बनलेलाच नाही.
रस आता डागडुगीची जबाबदारी क्रेशरवाल्याकडून आपण घेतली होती रस्ता मंजुरी होतपर्यंत.
पण त्या रफूला अर्थ नाहीये.
तर त्याच्यानंतर मी जे ज्या शासनाकडून आपल्याला सिमेंट करायचे मंजुरी घ्यायची आहे त्याचे प्रस्ताव पूर्ण परिपूर्ण गेलेले आहे. सर्वाकडे सर्व लोक आपापल्या पद्धतीनं पाठपुरावा करत आहे. या पाठपुराव्याला लवकरच यश येईल आणि ह्या सर्वांचे प्रयत्न हेच राहील. पण माझी एक हां
श्रीराम दादा, आता समोरच्या काय राहील प्रोसेस की जर समजा या एका महिन्यामध्ये जर काही झालं नाही झालं तर समोरचा तुमचा स्टँड काय राहणार?
आम्हाला आता इथून शाळेत जाणारे हां एक मिनिट, समोरचं स्टँड म्हणजे इथून सर्व गावकरी आंदोलनात बसतील, कारण त्यांचे मुलं बाळं जे शाळेत जायचे आहे ते कशा पद्धतीने जातील, त्यांना दळणवळण आपलं कसं करावं, हे ह्या रस्त्याला मंजुरी न मिळाली मिळेपर्यंत हे सर्व आंदोलन सुरू राहील. आणि ह्या आंदो आणि ह्या आंदोलनामध्ये सर्व समस्त गावकरी मंडळी आजूबाजूचे खेड्यातले सर्व सहभागी राहतील. ते नाव संजय ठाकरे, पाचगाव, सामाजिक कार्यकर्ता.
यांचं घेऊन घ्या.
मी गोविंदा श्रीराम हाते, गट ग्रामपंचायत सरपंच हळदगाव.
आमचं आजचं हे जे आंदोलन आहे हे फक्त आणि फक्त जे पन्नास साठ टनाचे जे लोडिंग ट्रक चालतात त्याकरिता आहे. हा जो आमचा जो रस्ता आहे हा फक्त आणि फक्त नऊ टन मर्यादेचा रस्ता होता आणि या परिसरामध्ये ह्या सायकी, उटी, हळसगाव, पारडगाव, मासरकुंड, परसोडी ह्या एरियामध्ये ह्या ज्या क्रेसर खदानी झाल्यामुळे ह्या रस्त्याची ही दुर्दशा झाली आहे. प्रशासन शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हा जो रस्ता आहे, जे दस चक्का, बारा चक्का, वीस चक्का जे ट्रक चालतात पण आणि तो रस्ता आम्हाला कोणत्या कोट्यातून नका हवा आहे. आमचा जो महसूल विभागामध्ये जो आमचा खनिज क्रमांकाचा जो वर्षाचा शंभर कोटी दीडशे कोटी जो पैसा जमा होतो त्याच निधीतून व्हावा आहे. तर त्या प्रशासनाने या आमच्या बावीस गावाकडे ज्या रस्त्याची दुर्दशा झाली आहे तो आमचाच पैसा आमच्याच एरियामध्ये लावून तो सिमेंटीकरण आणि मजबूतीकरण रस्ता बनवून द्यावा अशी त्यांच्या चरणी नम्र निवेदन आहे.
आणि तळागाळाचा शेतकरी मित्र हो, या गावांशी आणि प्रत्येकाशी आमची नाळ जोडलेली आहे. अधिकारी बांधवांना, कलेक्टर साहेबांना, प्रत्येकांनी, गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिले ते निवेदन कशासाठी आणि कुठे आहे हा एक प्रश्न मनाला उद्भवतो. आज माझे छोटे छोटे बांधव, जे बालिका जे शाळेमध्ये जातात, माझे छोटे मित्र, खरं दुःख होतो की त्यांचे ड्रेस खराब पडतात, सायकल अहो पायदळ चालणं होत नाही मित्र हो, तर त्यांनी सायकलीनी गाड्यांनी काय चालावं? इथल्या शेतकऱ्यांनी कसं बाजारात बाजारपेठेमध्ये बाजारपेठेमध्ये आपला माल न्यावं, कशी शेती करावं, हा एक दुर्दैव आहे. एवढ्या प्रगतशील भारतामध्ये आणि एवढे मोठे मोठे नेते, आमचे कार्यकर्ते सगळेजण एक एकजुटीने इथे येतात, करतात, आम्हाला आश्वासन देतात. ज्या वेळेला मतदान राहतं, इलेक्शन राहतं, त्यावेळेलाच आमच्या साध्या शेतकरी आणि गावकरी बांधवांची गरज आहे का, हा प्रश्न उद्भवतो. मित्र हो, आज एवढ्या एकजुटीने आपण जो हा इथे प्रयत्न केला, खरोखर हा रोड उमरेड रोड ते आज वर्धा रोडपर्यंत एवढा मोठा बावीस ते पंचवीस गावं इथे आहे. किती लोकांची आणि किती समस्या असेल. एखादा जर बिमार झाला, एखाद्याची प्रकृती ठीक नसली तर तो नेता नेता या रस्त्यामध्ये त्यांना दोन ते तीन तास लागेल, तर काय दुर्दैव नव्हे तर काय होईल या प्रगतशील भारताचं. मित्र हो आणि बांधवांना तुमच्या समोर विनंती करतो, अधिकाऱ्यांना, माझ्या प्रशासनांना आणि नेत्यांना की तुम्ही इथून निवडून जातात आणि काय करता काय नाही हे तुम्हाला माहिती आहे. जर माझ्या शेतकऱ्याची आणि माझ्या इथल्या बांधवांची, जनतेची जर आपल्याला खरोखर किंवा आणि त्यांचं मतदान असेल तर इथे तातडीने हा रोड झालाच पाहिजे एवढी विनंती करतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला यानंतर सदबुद्धी देऊन आम्हाला ह्या रोडला खरोखर हे द्यावं, नाही तर यानंतर आम्ही खरोखर इथे आंदोलन करू, उपोषण करू, हे मी इथे बोलतो. राऊत साहेब.
सरकारकडे कसं लावून, कारण लोकांचं म्हणणं आहे की साहेब आम्हाला दिवस सांगा. आता कसं आहे याच्यामध्ये दिवस, कारण शेवटी हेड आहे, हेडवरती मंजुरी करणं, ते गव्हर्नमेंटकडे जाणं, गव्हर्नमेंटनं मंजूर करणं, याला आज आपल्याला दिवस नाही देत आहेत. पण आता आपण खनिजच्या निधीचा वाटप आपण आता साधारणतः जुलैच्या एंडमध्ये वगैरे होऊन जाईल, कारण अजूनपर्यंत आपण खनिज निधीचे प्रमा काही दिल्या नाही आहे, बरोबर आहे. तर त्या काही जेव्हा काही प्रमा होतील त्या प्रमा आणि बजेटचं आता पावसाळी अधिवेशनात बजेटचं होईल, हे सगळे गव्हर्नमेंटच्या लेवलचे विषय आहेत. पण तुम्ही ॲज ए कलेक्टर म्हणून तुम्ही काही सांगा आमच्या या सगळ्या आंदोलनकर्त्या जनतेला. इथे पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, या
ठीक आहे ना. नमस्कार सगळ्यांना. बघा, मी मी प्रवीण मेहरे बोलतो, अतिरिक्त जिल्हाधिकारी आहे नागपूरला, कलेक्टर ऑफिसला.
साहेब.
मी कलेक्टर साहेबांच्या वतीने बोलतो आहे. आणि आता जे साहेबांनी सांगितलं, राऊत साहेबांनी, तर ती वस्तुस्थिती आहे. आणि जी तुमची अडचण आहे हे प्रशासन म्हणून आम्ही समजू शकतो की तुम्हाला प्रचंड त्रास आणि रोषाला सामोरं जावं लागत आहे. परंतु एक थोडे दिवस काढून घ्या, कारण काय होतंय, ही प्रोसेस असते प्रत्येक निधी किंवा कोणतीही गोष्ट कुठल्या ह्याच्यातून उपलब्ध करून द्यायची, यासाठी नियम ठरलेले असतात. तर त्या नियमात आपली जी काही धारणा आहे किंवा गौण खनिज या भागातून इतकं वाहतूक होते किंवा वापर होतो, त्यामुळे आम्हाला या प्रमाणात मिळालं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी मान्य करून आपण माननीय कलेक्टर साहेबांच्या मार्फत माननीय पालकमंत्री यांच्या निदर्शनात सर्व गोष्टी आणून दिलेल्या आहेत आणि हा विषय माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत सुद्धा गेलेला आहे. त्याच्यामुळे सर हा
आपण काय करू कलेक्टर साहेब, मला असं वाटतं की तीस टक्के जो निधी जो असते ना, जो इतर हेडवर खर्च करायचा आहे, त्याच्यामध्ये रोड पण आहे.
हो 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 हा
तर आपण हे सूचित करू साहेबांना की बा इतर जे कामं दोन चार पाच असतील दुसऱ्या हेडची ते न घेता ते तीसही टक्के जो आहे तो ह्या रोडवरती द्या, अशी आपण त्यांना आग्रही.
बरोबर हा हा रोडचं प्राधान्याने घ्या या रोडचा, हा असा आपण त्यांना आग्रह करूया.
हा करेक्ट.
परंतु म्हणजे आजचं थोडं प्रशासनाला वेळ द्यावी ही विनंती आहे सर्वांना, आणि आम्ही सर्व जनतेसोबत आहेत आम्ही.
किती वेळ द्यावी साहेब आता?
साहेब म्हणतात की किती वेळ, जनता म्हणते किती किती वेळ द्यावी,
हे बघा, वेळ जी ना टाइमलाईन आता याच्यावर कसं आहे, निर्णय घेण्यासाठी फार म्हणजे मंत्र्यांपर्यंत जाईल ही गोष्ट, माननीय मुख्यमंत्री महोदय.
एक अंदाज सांगा, अंदाज सांगा, अंदाज. ते बाकी मला सगळं कळते, मी त्यांना माझ्यावर विश्वास आहे की मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून बोलतोय.
कारण की समोर आणखी आंदोलन
बरोबर बरोबर
प्रशासनाच्या अडचणी काय ते मला समजते, शेवटी फॉलोअप आपण कसं करतो त्याच्यावर अवलंबून आहे.
होतील साहेब.
आणि आनंदराव राऊत या विषयात लक्ष घालते याचा अर्थ कुठं नाही कुठं टाइम बंक पिरियड असला पाहिजे असं मलाही वाटते.
बरोबर बरोबर
तुम्ही सांगा की बा साधारणतः, कारण ते बघा सी आर एफची यादी, मी आता तुम्ही विषय घेतला, सी आर एफची यादी महाराष्ट्राची तयार व्हायला जानेवारी लागते साहेब.
अंदाजे टाइम सांगा साहेब.
मी गडकरी साहेबांना सी आर एफमध्ये पण, कारण हा एम डी आर रस्ता आहे, एम डी आर असल्यामुळे एम डी आरमध्ये नॅशनल म्हणजे सी आर एफचे पैसे मिळत नाही.
बरोबर हो बरोबर
पण मी साहेबांना सांगितलं की दहा वीस कोटी जर दिले आपण तर किमान काही किलोमीटर होऊन जाईल.
बरोबर हम्म
पण ते सी आर एफची महाराष्ट्राची यादी जानेवारीच्या शिवाय फायनल होत नाही. हा वेगळा भाग झाला.
बरोबर बरोबर
तुमच्या अखत्यारीमध्ये फक्त डीपीडीसी आणि खनिज आहे, त्याच्यावरच तुम्ही सांगा.
बरोबर. तर हे बघा साहेब, आता आता याच्यात डीपीडीसी आणि गौण खनिजच्या याच्यातलं आपण मी काय करतो, माननीय मंत्री महोदयांशी चर्चा करतो आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी डिस्कस करून एक टाइमलाईन जी आहे तुम्हाला निश्चित स्वरूपात आम्ही कळवून देतो.
एक मिनिट समोर. हो. उद्या काय करा, जिल्हाधिकारी केव्हा येणार आहेत आता?
आता उद्या येतील सर, मी उद्या वाटलं सरांच्या कानावर टाकतो.
मी उद्या पाच लोकांचं शिष्टमंडळ घेऊन येतो.
हा, काही काही प्रतिनिधी तुम्ही घेऊन या, आपण समक्ष चर्चा करू त्याच्यावर.
ठीक आहे, मी स्वतः येतो मी स्वतः येतो पाच लोकांचं शिष्टमंडळ घेऊन येतो.
हा
हे जेवढे व्हिडिओ हे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत ते सगळं मी घेऊन येतो, रस्त्याचे फोटो घेऊन येतो.
ओके. हम्म. हो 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 हो.
आणि जर समजा हे काहीच जर झालं नाही तर आनंदराव राऊत स्वतः उपोषणाला बसेल हे या ठिकाणी तुमच्या या सगळ्यांच्या समोर सांगतो.
हम्म. बस, एकदम बरोबर, काहीच अडचण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
या तुम्ही उद्या.